खडसे साहेब, एका मिनिटात, दोन मिनिटात घ्या. खडसे साहेब, सन्माननीय सदस्य खडसे साहेब, तुम्ही
प्रश्न वेगळा आहे या प्रश्नापेक्षा, पण तरी मी विचारतो आपल्याला की राज्यभरामध्ये ज्या लीजवर जमिनी दिलेल्या आहेत, प्रामुख्यानं नव्याण्णव वर्षाच्या कराराने, एकोणपन्नास वर्षाच्या कराराने किंवा इंग्रजांच्या कालखंडामध्ये दीडशे दोनशे वर्षाच्या कराराने जमिनी दिलेल्या आहेत आणि या जमिनी सरकारकडे येणारच नाही आहेत. दीडशे वर्षाची जमीन येणार नाही, शंभर वर्षाची येणार नाही. आणि प्रामुख्यानं जर पाहिलं, आपण ज्या क्षेत्रामध्ये आता बसलेलो आहोत या क्षेत्रामध्ये, मुंबईच्या क्षेत्रामध्ये जेवढ्या मोठ्या लीजवर जमिनी दिलेल्या आहेत आणि त्याच्यावर फ्लॅट्स वगैरे बांधलेले आहेत, हे फ्लॅट्स रेग्युलाइज करणं म्हणजे वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये टाकणं आणि त्यांच्याकडनं काही पंचवीस टक्के, दहा टक्के, वीस टक्के रक्कम वसूल करणं, असा जर निर्णय सरकारने घेतला तर मोठ्या प्रमाणावर रेव्हेन्यू त्याच्या माध्यमातून उत्पन्न होईल, मिळू शकेल सरकारला. तर असा सरकार राज्यभराचा हा निर्णय सरकार घेणार आहे का? एक भाग. दुसरा की ज्या काही तुम्ही शैक्षणिक संस्थांना पंधरा वर्ष क्रीडांगणासाठी देता, एकोणपन्नास वर्ष काही ठिकाणी दिले आहेत, काही ठिकाणी कशासाठी, तर त्यांना न अशा न कायमस्वरूपी क्रीडांगणासाठी किंवा शैक्षणिक प्रयोजनासाठी देण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकार निर्णय घेणार आहे का?